नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर सकाळ मस्त झालेली आहे, फ्रेश वगैरे झाले आणि सकाळी उठल्या उठल्या माझं पहिलं काम असतं म्हणजे ओटीवरचा कचरा काढायचा. कारण की आमचे साहेब आहे, तुम्ही बघू शकताय, दिवस रात्र ओटीवरच असतात, त्यामुळे त्यांचे केस जास्त ओटीवर पडतात. आणि हे त्यांचं पिल्लू आहे, हे खूप छोटं होतं आणि आता लगेच मोठं झालं. त्याचा फोटो तुम्हाला मी साईडला टाकेन की उडूसा होता होती ती, आता खूप मोठी झाली आणि आता तिलासुद्धा बाळ होणार आहे. तर पहिले कचरा काढते मी, कारण कचरा काढताना हा अजिबात उठत नाही, जिथपर्यंत झाडू हातामध्ये घेत नाही तिथपर्यंत. थोडा वेळ लाडात येतो, मग त्याला उठवते कचरा काढताना, मग तो उठतो आणि खूप जास्त केस पडतात ओटीवर, मग मस्त पहिले सकाळी उठल्यानंतर कचरा काढून घेते. कचरा काढून झाल्यानंतर लगेच बागेमध्ये गेले फुलं काढायला देवपूजेसाठी. मस्त फुलं वगैरे काढली आणि माझी नेहमीची देवपूजा करते मी, उंबरठ्याचं वगैरे पूजन करते आणि मग गेले तुळशीला पाणी घालण्यासाठी. हे माझं रोजचं रुटीनच आहे. आणि त्याच्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर कपडे मशीनला टाकले, कारण का ते मेन काम आहे. एकदा कपडे मशीनला टाकले किंवा बाकीची कामं मला उरकता येतात. कपडे टाकले की मग मी येते चहा बनवायला, कारण का बाकीची कामं करण्याच्या आधी तरी थोडा चहा घेतला की जरा बरं वाटतं, एनर्जी आल्यासारखं वाटतं, म्हणून पहिले चहा बनवते माझ्यासाठी. तर दूध संपलं होतं तर पिशवी काढली दुधाची, मस्त दूध तापवते पहिले आणि मग दुसऱ्या साईडला मी चहा बनवत ठेवते. एकटीसाठी चहा बनवायचा होता, कारण की prit ची मॉर्निंग शिफ्ट चालू झालेली आहे, त्यामुळं तो गेलेला आहे ऑफिसला, तर मी एकटीच होते. तर मस्त आलं वगैरे टाकून मस्त कडक दुधाचा चहा बनवला. आता चहासोबत काहीतरी बुडवायला हवंच ना, तर आज मी टोस्ट घेणार आहे खायला. खूप दिवस टोस्ट नाही खाल्ले, तर टोस्ट घेतले. हे दोन टोस्ट फक्त व्हिडिओमध्ये दाखवायला, तर चार टोस्ट बाजूला ठेवलेच होते मी, का दोन टोस्टनी आपला कधी होतच नाही, भागतच नाही आपल्याला. तर मस्त चार टोस्ट खाल्ले आणि मग कामाला सुरुवात केली. पण काम करता करता मी मस्त एफ एमवर गाणी लावते आणि मग मी कामं करायला लागते. हे मला आवडतं, एफ एमवर गाणी लावायची आणि काम करते. तर आज मला हा जो बॉक्स आहे ना, हा होम थिएटर आहे, त्याला मिताशी म्हणतात. तर लॅपटॉपच्या खालीच असतो, त्यामुळे तिथे खूप जास्त धुरळा होता, त्यामुळे विचार केला की पहिले ते साफ करूया. खूप दिवस झाले कचरा नुसता काढतोय, पण तिकडचा धुरळा होता तो काय का साफ नव्हता केला, खूप जास्त धुरळा बसला होता, म्हणून पहिले ते काम केलं मी.
आणि मग जास्तच घरामध्ये धुरळा होता म्हणून मी विचार केला व्हॅक्यूम क्लिनरच लावते, कारण का झाडूने अजून सगळीकडे पसरेल. पण व्हॅक्यूम क्लिनरचं कसं होतं, सगळं मशीन जॉईंट करावी लागते, परत वायर काढा, मग ती लावा आणि मग फिरवा. पण झाडू घेतलं की कसा पटकन पटापट आपल्याला कचरा काढता येतो. पण ठीक आहे, व्हॅक्यूम क्लिनरने कसं धुळा आजूबाजूला उडत नाही, म्हणून कधी कधी व्हॅक्यूम क्लिनरच वापरते. आता व्हॅक्यूम क्लिनर एवढा काढलाय, मग विचार केला सगळं साफच करून घेऊया आणि मग अचानक साफसफाईलाच लागते मी. तुमच्यासोबत पण असं झालं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अचानक खिडक्या वगैरे साफ करायला घेतल्या मी मशीननी, तर अशी माझी गंमत आहे. तर मस्त कचरा वगैरे काढून झाला व्हॅक्यूम क्लिनरने, सगळ्या खिडक्या साफ केल्या मी, खूप जास्त धुरळा बसला होता. आणि मग परत एकदा काम केल्यानंतर भूक लागली, अर्धा दीड तास झाला होता. मग नाश्ता करायला घेतला. नाश्त्याला आज मी बनवणार होते फोडणीचा भात. खूप दिवसांनी फोडणीचा भात बनवते, कारण का भात जास्त मी म्हणजे मोजकाच करते दोघांसाठी, त्यामुळे शिल्लक काय राहत नाही भात. पण काल नेमकाच थोडासा भात शिल्लक राहिला होता, नेमका माझ्यापुरतीच होता, म्हणून विचार केला फोडणीचा भातच करूया. आणि मला फोडणीचा भात खायला खूप जास्त आवडतं. तुम्हाला आवडतं की नाही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मस्त मिरची, कांदा, टोमॅटो तेलावर मस्त परतून घेतलं आणि मग भात टाकला हळदीवर आणि मग मस्त माझा गरमागरम फोडणीचा भात रेडी झालेला आहे. असा सकाळचा नाश्ता भेटला ना की बारा एक वाजेपर्यंत आपलं पोट भरलेलंच राहतं मस्त भात खाल्ल्यानंतर. मस्त फोडणीचा भात खाल्ला आणि तितक्यात कपडेसुद्धा झाले होते माझे, म्हणून मी सर्वात आधी कपडे मशीनला लावते की कपडे होईपर्यंत माझी बाकीची सगळी कामं होतात मस्त. आणि मस्त ऊन पडलं होतं बाहेर आणि आमच्या पाठीमागे बघू शकता मस्त गवत वाढलेलं आहे, एकदम हिरवगार झालेलं आहे, बघायलासुद्धा छान वाटतं डोळ्यांनी. तर गवत वाढलेलं आहे, तर तिथेच दोरी टांगली होती, मस्त कपडे तिकडे सुकत ठेवले मी. मस्त एक दोन तासामध्ये माझे कपडेसुद्धा सुकून होतात, का ऊन मस्त पडतंय आजकाल, पाऊस मधी मधीच येतोय. आणि मग बाकीचे म्हणजे घरातली सगळी कामं उरकली, नाश्ता वगैरे करून झाला होता. मग लादी पुसायची होती, ते सुद्धा मला काम करायचं होतं. मग पटकन फिनेल टाकून सगळीकडची लादी पुसून घेतली, जरा बरं वाटलं. मग लादी पुसली की जरा प्रसन्न वाटतं, फिनेलचा वाससुद्धा छान येतो. मग घरातलं सगळं काम झाल्यानंतर मस्त निवांत बसते. ही खिडकी जी आहे ना ती माझी आवडीची जागा आहे, तिथे बसून मी डायरी लिहिते. माझ्याकडे दोन डायऱ्या आहेत, त्याच्यामध्ये काय काम करायचं आहे किंवा माझे नेक्स्ट टास्क काय आहे किंवा नेक्स्ट व्हिडिओ कोणती असेल. माझी हिंदी चॅनलसुद्धा आहे, त्या चॅनलवर काय कोणती व्हिडिओ करायचे हे सगळं मला लिहावं लागतं. दुसरा चॅनल माझा हिंदी चॅनल आहे, तुम्हाला माहीत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची लिंक टाकेन, तो जाऊन नक्की बघा. मेकअपच्या रिलेटेड मी गोष्टी बनवते सगळं, मेकअप स्किन केअरमधले, फॅशनमधले सगळ्या व्हिडिओज त्या चॅनलवर टाकते. तो हिंदी चॅनल आहे माझा, त्यामुळं थोडंसं डायरीचं कार्ड काम करते.
कोणते टॉपिक्स वगैरे लिहायचे आहेत का. आणि माझं नेहमीचं डायरी लिहिते मी, मेंटेन करते डायरीला, मला सवय आहे रोजचं काय झालं ते मी डायरीमध्ये लिहिते, छान वाटतं. तुम्हीसुद्धा डायरी मेंटेन करता किंवा किंवा लिहिता का, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मग डायरीचं एक दीड तास तरी लागतो मला सगळं उरकायला. सगळं लिहून वगैरे झाल्यानंतर लगेच जेवणाची वेळ होते, बारा साडेबारा झालेत, मग पटकन जेवण बनवायला आले. तसं मला एकटीलाच जेवण बनवायचं होतं, कारण का pritला मी सकाळीच डबा दिला होता, त्यामुळे एकटी असले की मी नेहमी भात आणि एक भाजी बनवते, म्हणजे पटकन जेवण होतं. आणि भात जो आहे मी टोपामध्ये लावते, तुम्हाला माहीत असेलच मी कुकरमध्ये जास्त भात नाही लावत, कारण का जो फेस असतो तो मला काढायला लागतो, मला फेस आलेला भात अजिबात आवडत नाही. आणि आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. हे सोयाबीन मी डीमार्टवरून घेतले होते, छोटे छोटे आहेत त्यामुळे खायला बरे वाटतात. आणि सुकीच भाजी करणार होते. सुकी भाजी मला खूप जास्त आवडते आणि मस्त सोयाबीनची भाजी झाली होती. मला खूप जास्त आवडतो सोयाबीन खायला आणि पटकन होणारी भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही, म्हणून पटकन जेवण बनवलं. भात, सोयाबीनची भाजी आणि कांदा. कांदा मी एकदम पातळ असं गोल गोल कापते, म्हणजे खायलासुद्धा छान वाटतं. तुम्हीसुद्धा असा कांदा कापून खाऊन बघा, छान वाटेल. तर हे आहे माझं सिंपल लंच. घरातली कामं उरकता उरकता नवरा कामावरून घरी येतो तरीसुद्धा आपली घरातली कामं काय होत नाही. त्याच्या कंपनीमध्ये पूजा होती त्यामुळे तो स्वीट घेऊन आला होता घरी. आणि मग पाच सहा वाजता पप्पा आणि काका आले होते असेच घरी फेरी मारायला. तर येताना ते पॅटीस आणि वडापाव घेऊन आले होते, तर ते मस्त खाल्लं, त्यांच्याशी गप्पा मारल्या. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चलो बाय बाय.